ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गन्तव्यं ब्रह्मकर्म समाधिना. सद्गुरु
शुभ सकाळ, रामकृष्ण हरी. तर आज आहे रविवार आणि रविवार सुट्टीचे मुलं घरीच असतात, त्याच्यामुळं मुलं नाश्ता करतात. तर बघू शकता, आम्ही नाश्त्यासाठी बनवला आहे शेवया. शेवयाचा भात बनवला आहे मुलांसाठी. तर इकडं बघू शकता, शिव पण आमचा नाश्ता करतोय. शिव, रामकृष्ण हरी कर. रामकृष्ण हरी. नाश्ता कर बाळा. तर आमच्या मुलांचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.